पावसाळ्यात उद्भवणाऱ्या साथीच्या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी माहूर तालुक्यातील पाचही प्राथमिक आरोग्य केंद्रात सात रोग कक्ष स्थापन करण्यात आला असून पाच प्राथमिक आरोग्य केंद्रासह सत्तावीस उपकेंद्राला भरपूर प्रमाणात औषध साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच चालकासह पाचही रुग्णवाहिका सज्ज आहेत. कार्यरत डॉक्टरांसह व त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांना मुख्यालयात राहण्याचे वरिष्ठांनी सक्त आदेश दिले आहेत. दुर्गम आणि डोंगरदरीत वास्तव्य करणाऱ्या आदिवासी आणि बंजारी बहुल असलेल्या माहूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रातील बहुतांश रिक्त जागा भरल्या असल्या तरी अ गटात मोडणाऱ्या वाई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी हे पद रिक्त असून ब गटातील वानोडा, करंजी आणि इवडेश्वर या केंद्रातील बी ए एम एस डॉक्टरांची जागा रिक्त आहे. मदनापूर आणि रुपला नाईक तडा येथील उपकेंद्राच्या इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. सेलू उपकेंद्राची इमारत नादुरुस्त असल्याने नवीन इमारतीचा प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी बारा ते चौदा वयोगटातील पन्नास टक्के, पंधरा ते सतरा वयोगटातील पंच्याहत्तर टक्के, अठरा वर्षावरील नागरिकांचे पंच्याऐंशी टक्के लसीकरण करण्यात आले आहे. एक हजार सत्तावीस एवढे नागरिक स्थलांतरित असल्याने त्यांचे लसीकरण होणे बाकी आहे. वानोडा येथील एक कर्मचारी परवानगीशिवाय रजेवर राहिल्याने त्याचे वेतन कपात करण्यात आले असून घरभाडेही बंद केले आहे. कोरोनाचा उपद्रव रोखण्यासाठी हर घर दस्तक या मोहिमेअंतर्गत लसीकरण मोहीम राबविली जात आहे. तालुक्यातील नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार यांनी केले आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.